नमस्कार, RamRam Maharashtra News मध्ये आपले स्वागत आहे. फॉरेस्ट व गायरान जमिनीवर झालेल्या अतिक्रमणाविरोधात गावकरी झाले आक्रमक, वाजत गाजत बसले प्रशासनाच्या विरोधात उपोषणाला. दौंड तालुक्यातील कडेठाण गावामध्ये जे फॉरेस्ट जमिनीवर आणि गायरान जमिनीवर अतिक्रमण झालं आहे त्याविरोधात गावकरी आक्रमक झाले. वाजत गाजत मिरवणूक काढून उपोषणाच्या ठिकाणी येऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीला हार अर्पण करून आमरण उपोषणाला बसले. वारंवार प्रत्यक्ष किंवा पत्रव्यवहाराने तक्रार करूनही प्रशासनाने याकडे दुर्लक्ष का करत आहे असा सवाल स्थानिकांनी उपस्थित केला. फॉरेस्ट गायरान जमिनीवरील अतिक्रमण ही एक गंभीर बाब असून देखील प्रशासन का बसले आहे डोळे झाकून? अशा राखीव जमिनीवर कब्जा करून त्यावर अतिक्रमण करणे अशी हिंमत होतेच कशी? अशा राखीव जमिनीवर कब्जा करून त्यावर अतिक्रमण करणे अशी हिंमत होतेच कशी? कुण्या बड्या नेत्याचा यांना पाठिंबा आहे का असा सवाल उपस्थित होतो आहे. प्रशासन यावर कारवाई का करत नाही? म्हणजेच प्रशासनातील काही भ्रष्ट अधिकाऱ्यांना मलिदा मिळत आहे का असे अनेक प्रश्न नागरिकांच्या मनात उपस्थित झाले आहेत. स्थानिक गावकऱ्यांना उपोषणाला बसण्याची वेळ येते, प्रशासन इतका डिम्म आहे का? या सर्व घटनेचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी गणेश दिवेकर यांनी. पाहूया सविस्तर रिपोर्ट आणि काय आहेत गावकऱ्यांच्या मागण्या.
नमस्ते, मी गणेश दिवेकर, RamRam Maharashtra News मध्ये आपलं स्वागत करतो. बऱ्याच दिवसापासून RamRam Maharashtra News Daund तालुक्यातील जे काही गायरान पडीक पडीक जमिनी असतील, त्यानंतर वन खात्याच्या जे जमिनी असतील त्याबद्दल सतत आपल्या प्रेक्षकांपर्यंत दौंड तालुक्यातील बातम्या पोहोचवत आहे. आज या संदर्भामध्ये कडेठाण गावातील ग्रामस्थांनी ग्रामसभा घेऊन एक ठराव केला होता. त्या ठरावाच्या अंतर्गत जे काही गायरान जमीन असेल किंवा वन खात्याची जी जमीन असेल त्या जमिनीचं अतिक्रमण आहे, ते अतिक्रमण काढण्यासंदर्भामध्ये त्या ग्रामपंचायतीमध्ये ठराव झाला होता. त्यानंतरनं बरेच दिवस उलटून गेलेत, अजूनही त्याच्यावरती कुठल्याही प्रकारची कारवाई होत नाहीये. सर्व प्रशासकीय कार्यालयांना याची माहिती देऊनही अजूनपर्यंत कुठलेही प्रशासकीय अधिकारीही भेटीला आलेले नाहीयेत. त्या संदर्भामध्ये आज कडेठाण ग्रामपंचायतीमधील काही ग्रामस्थ आपल्या कडेठाण गावामध्ये उपोषणाला बसलेले आहेत. आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत की कशा प्रकारे म्हणजे नक्की कशासाठी हे लोक सगळे उपोषणाला बसलेत आणि हा जो विषय आहे तो नक्की काय विषय आहे आणि एवढ्या दिवसापासून हा विषय का चालू आहे. तर आपण या ठिकाणी जे उपोषणकर्ते आहेत आपण त्यांच्याशी बातचीत करूयात. या ठिकाणी आपल्या उपोषणकर्ते विठ्ठल दिवेकर आहेत. तर काय सांगाल, किती दिवसापासून हे सगळं चालू आहे, हे जे उपोषण करताय हे नक्की कशासाठी?
नमस्ते, मी विठ्ठल दिवेकर. अ, सहा महिने मी अ, प्रत्येक प्रशासनाला अ, पत्रव्यवहार केला होता की फॉरेस्ट जमीन आहे, गायरान जमीन आहे, अ, एकशे बावन्न सर्वे नंबर, त्यात पण ब- बरेच काही कुटाणे आहेत. त्यासाठी वेळोवेळी पाठपुरावा करून मला कोणत्याच पद्धतीचं अ, असं योग्य असं उत्तर मिळालं नाही, त्यामुळं आम्ही हा निर्णय घेतलेला आहे.
अ, म्हणजे प्रशासन दाद देत नाही असं तुमचं म्हणणं आहे का याच्यावरती?
प्रशासन अजिबात हालचाल करत नाही, काहीच हालचाल केलेली नाही.
अ, ही जमीन नक्की आहे कसली, म्हणजे कुठली गायरान आहे का तुमचं अ, याचं प- पुनर्वसन आहे का तुमचं फॉरेस्ट ची जमीन आहे, नक्की कशासाठी भांडताय, कशासाठी तुम्ही?
गायरान आणि फॉरेस्ट आणि एकशे बावन्नचा सर्वे नंबर जो आहे अ, भूमिहीन लोकांसाठी दिलेला होता, तो आला कसा आणि गेला कसा याचं उत्तर आम्हाला प्रशासनाने देण्यासाठी आम्ही बसलो आहोत.
आपल्याबरोबर इतरही अ, जे आपले उपोषणकर्ते आहेत ते आहेत या ठिकाणी, आपण त्यांच्याशी बोलण्याचा प- प्रयत्न करूयात. आपल्या इथं इंगळे पाटील आहेत. अ, तुम्ही उपोषणाला बसलात का सा- काय सांगाल?
आज या ठिकाणी कडेठाणगावचे सामाजिक कार्यकर्ते विठ्ठल दिवेकर गेली दोन महिन्यापासून जे गावामध्ये गायरान जमीन आहे, फॉरेस्टमधले जे अतिक्रमण आहे ते गावासाठी ज्यांना शासकीय घरकुलासाठी जागा पाहिजे त्यांच्यासाठी असेल, जे वन्य प्राण्यांसाठी असेल, क्रीडांगणासाठी असेल, शालेय शिक्षणासाठी असेल इत्यादी मागण्यांसाठी गाव म्हणून त्यांनी हा लढा पुकारलेला आहे. आणि प्रशासनाने वेळोवेळी त्यांनी कागदपत्रे पूर्तता करूनही त्याच्याकडे टाळाटाळ वन विभागाने केलेली आहे. कुठल्याच प्रकारचं त्यांना दाद दिली नाही, म्हणून त्यांनी शेवट आमरण उपोषण हे या ठिकाणी आजपासून चालू केलेलं आहे. त्याला मी ग्रामस्थ म्हणून व गाव म्हणून पाठिंबा देतो.
आपल्याबरोबर इतरही काही उपोषणकर्ते आहेत, आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूयात. आता किती दिवसाचं नियोजन आहे तुमचं, हे जे आमरण उपोषण आहे साधारणपणे किती दिवसाचं नियोजन आहे?
तर हे अ, आमरणच उपोषण आहे, त्याच्यामुळं किती दिवसाचा वगैरे काही नाही आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आम्ही हे उपोषण असंच चालू ठेवणार आहोत. आणि पाहूयात आता प्रशासन याच्यावरती काय कारवाई करते ते, त्याच्यानंतर मग आम्ही डिसिजन घेऊयात, म्हणजे आमचं आंदोलन बंद करायचं की तसंच चालू ठेवायचं. आमच्या मागण्या ज्या आहेत, एक पाच सहा मागण्या आहेत आमच्या, त्या मागण्यांवरती जर योग्य उत्तर भेटलं, प्रशासनाकडून जर योग्य कारवाई झाली तर आम्ही उपोषण आम्ही बंद करण्याचा विचार करू.
या पाच सहा मागण्यामधल्या प्रमुख मागण्या काय आहेत तुमच्या?
अ, एकतर वन्य प्राण्यांसाठी जमीन मोकळी करून हवी आहे, ती वन खात्याची आहे. दुसरी गोष्ट, गायरान जमीन जे फक्त अ, शासनाच्या ज्या काही योजना आहेत त्यासाठी. आणि तिसरी महत्त्वाची जी अ, मागणी आहे, सर्वे नंबर एकशे बावन्नमध्ये म्हणजे एकोणीसशे सदुसष्ट अडुसष्ट साली त्यांना भूमिहीनांना ती जमीन मिळालेली होती, पण काही कारणास्तव त्यांचे नावच नाही येत.
पाहू शकतो कडेठाणमधील बहुसंख्य ग्रामस्थ या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. आता पाहूया येणाऱ्या काळामध्ये प्रशासन कशा प्रकारची कार्यवाही या सर्व गोष्टींवरती करतं. तसं जर खरं जर पाहायला गेलं तर जर एखाद्या फॉरेस्ट किंवा फॉरेस्टमधून एखाद्या माई माऊलीनी साधी सरपणाची मुळी जरी आणली तरी त्यांच्या तिच्यावरती कारवाई केली जाते. परंतु हजारो एकर जमीन आज पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रातील, दौंड तालुक्यातील असेल, महाराष्ट्रातील असेल, ही अ- अतिक्रमण केली गेलेली आहे. याचे पुरावे जे ग्रामस्थ जे आहेत ते ग्रामस्थ शासनाला देत आहेत, तरी देखील शासनाला याची जाग येत नाहीये. याचा अर्थ काय समजायचा असा प्रश्न ग्रामस्थांसमोर उभा राहिलेला आहे. मी गणेश दिवेकर, RamRam Maharashtra News, Daund.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा.